Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन चव्हाण आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आज आपण आलेलो आहे गौरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील प्रगतशील शेतकरी, व्यवसायाने शिक्षक असलेले व त्याचबरोबर शेती करत असलेले माननीय जनार्दन खराडे सर यांच्या प्लॉटवरती. तर या प्लॉटवरती व्हिडिओ बनव बनवण्याचा उद्देश असा की या प्लॉटवरती पंचावन्न दिवसाच्या आसपास जरा धोक्यामध्ये असताना एक औषधाची फवारणी झाली होती. या फवारणीमुळं या बागे बागेच्या पानावरती स्कॉर्चिंग आलं होतं. तर हे स्कॉर्चिंग रिलीज करण्यासाठी आपले S V S V agro solution कंपनीचे एसव्हि किटोन व मिस्टर मायक्रो या प्रोडक्टचा वापर केला होता. तर या वापरामुळे त्यांना झालेला बदल हा जाणून घेण्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत. तर मी त्यांना सर्वप्रथम आपली ओळख करून देण्यासाठी सांगतो.
हां, माझे नाव जनार्दन कृष्णराव खराडे, मुक्काम पोस्ट गौरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
Mobile number,
mobile number माझा आहे चौऱ्याण्णव दोनशे तीस एकोणतीस पाचशे चोपन्न.
आपल्या बागेच्या पंचावन्नाव्या दिवशी एक आपल्या धुक्यामध्ये स्प्रे झाला होता.
तर हां
तर त्या स्प्रेचा असा रिझल्ट आला की वाट्या स्कॉर्चिंग झालं होतं. तर ते स्कॉर्चिंग रिलीज करण्यासाठी आपण एसव्हि किटोन व मिस्टर मायक्रो याचा वापर केला.
हो हो
तर याच्या वापरामुळं आपल्याला कशा प्रकारे बदल झाला हे आमच्या शेतकरी बंधूंना सांगावं.
एसव्हि किटॉन आणि एक micro
mister micro.
Mister micro हे आता माझ्यासमोर जे ठिकाणी औषध मी ठेवलेलीच आहेत. तर याचा स्प्रे घेतला आणि हा स्प्रे घेतल्यानंतर बागेवरती असणारे स्कॉर्चिंग, बागेवरती असणाऱ्या पानाच्या ज्या वाट्या झाल्या होत्या त्यामध्ये चांगल्या प्रकारे बदल झाला. तसेच जे घड होते ते घडाचे असणारी त्याचे असणारा पॉइंट, त्याची असणारी लांबी ही चांगल्या प्रकारे वाढली गेली. आणि हे सगळे जे त्याच्यामध्ये बदल जो झाला तो बदल झाला तो एसव्हि किटॉन आणि मिस्टर मायक्रो याच औषधामुळे झाला. आणि मला तसं सचिन चव्हाण यांनी त्या ठिकाणी जवळजवळ पंचावन्न दिवशी ते साठच्या आसपास माझी भेट झाली आणि त्यांनी सांगितलं, सर एवढा तुम्ही स्प्रे घ्या आणि काय त्यामध्ये बदल होतोय बघा. तर खरोखर त्यांनी सांगितलं मी स्प्रे घेतला आणि स्प्रे घेतल्यानंतर बागेमध्ये आमचा चांगल्या प्रकारे बदल झालेला आहे. सध्या आम्ही या बागेमध्येच बसलेलो आहे. मी शेतकरी बांधवांना सुद्धा एक विनंती करेन की या ठिकाणी झालेल्या त्याच्या वाट्या, त्याचे असणारे ध्यान ठेवायचं आहे, स्कॉर्चिंग हे सगळं पूर्णपणे निघून गेलेलं आहे. घड अगदी लुसलुशीत चांगल्या प्रकारे पॉईंट्स मिळून चांगला घड तयार झालेले आहे. प्रत्यक्ष तुम्हाला या ठिकाणी बागेमध्ये बसून तो व्हिडिओ तयार करून जो त्या ठिकाणी तुम्हाला देतोय त्याचा प्रत्यक्ष आम्हाला त्या ठिकाणी त्याचा पुरावा आलेला आहे.
तर या निमित्ताने मी शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती करतो, आपल्याही बागेमध्ये जर चुकून असं स्कॉर्चिंग वगैरे आलं असला तर आपण एस व्ही घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण की आपल्या मदतीला शंभर टक्के एसव्हि Agro Solutions कंपनीचे एसव्हि Kitone हे शंभर टक्के ते स्कॉर्चिंग रिलीज करण्यासाठी, त्याचबरोबर घडावरती पॉईंट आणण्यासाठी, लस्टर आणण्यासाठी तुम्हाला खात्रीशीर काम करणार आहे. तर असे कोणा कोण्या शेतकऱ्यावरती वेळ आले असले तर ते शंभर टक्के एसव्हि Kitone व मिस्टर मायक्रो याचा वापर करावा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.